नमस्कार सर्वांचं स्वागत आहे डबल अकॅडमी पुणेमध्ये. या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझरची जी दोन हजार चोवीस ला परीक्षा झाली होती, सॉरी पंचवीस ला परीक्षा झाली होती, त्या परीक्षेची प्रतीक्षा यादी या ठिकाणी लागलेली आहे. काय लागलेली आहे? प्रतीक्षा यादी लागलेली आहे. ज्यांना ही प्रतीक्षा यादी डाउनलोड करायची असेल त्यांनी at the rate double academy आपलं टेलिग्राम चॅनल आहे, या टेलिग्राम चॅनलवर जाऊन काय करायचं आहे, डाउनलोड करायचं आहे. किंवा या ठिकाणी हा जो नंबर आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ, ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर रिझल्ट पाठवा असा व्हॉट्सअप मेसेज करून टाका, जेणेकरून तुम्हाला या रिझल्टची पीडीएफ त्या ठिकाणी भेटून जाणार आहे. तर या ठिकाणी लक्षात ठेवा. तसंच हा जो आहे प्रतीक्षा यादीमध्ये कोणाचा नंबर लागणार कोणाचा नाही लागणार हे सगळं आपण सांगणार आहे. तसंच येणाऱ्या जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये अंगणवाडी सुपरवायझरची जाहिरात येणार आहे, तर त्या जाहिरातसाठी तुम्हाला आतापासून तयारी करायची आहे. तलाठीची भरतीची सुद्धा जानेवारीमध्ये जाहिरात येणार आहे, त्याची सुद्धा तुम्हाला आतापासून तयारी करायची आहे. आरोग्य विभागाची सहा हजार पदांची जाहिरात येणार आहे, त्याच्यासाठी सुद्धा तयार करायची आहे. तर अशा सगळ्यांची नवीन बॅच आपली एक नोव्हेंबर पासून या ठिकाणी सुरू होत आहे. लक्षात ठेवा, कट ऑफ किती डेंजर लागलेला आहे तर मी तुम्हाला मागच्या वेळेस सांगितलंच आहे. आता प्रतीक्षा यादीमध्ये सुद्धा कोणाच्या जागेवर कोणाला घेतलंय पूर्ण डिटेल सोल्युशन यात घेणार आहे. तसंच हे सर्व पाहण्यासाठी सगळ्यात अगोदर व्हिडिओला तुम्ही लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तुमचे काही डाऊट्स असतील तर तुम्ही तो मेसेज व्हॉट्सअपला करायचा की माझं हे हे नाव असून माझा हा कट ऑफ होता, मला एवढे एवढे मार्क होते, मी या कॅटेगरीची होती, सगळं टाका. कॅटेगरी, उप कॅटेगरी, तुमचं नाव, तुमचे मार्क्स, तुमचं होईल का नाही सिलेक्शन सगळं मी सांगणार आहे. जेणेकरून नुसतं फक्त मला एवढे मार्क मला मिळाले नाही मग असं नका सांगू. कॅटेगरी तुमची कोणती होती, उप कॅटेगरी काय, नाव काय, म्हणजे जेणेकरून मार्क किती मला त्या ठिकाणी सांगता येईल. तर लक्षात ठेवा. तर आपली नवीन बॅच सुरू होत आहे. नवीन बॅच साठी सुद्धा या ठिकाणी हा नंबर आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ, यावर पटकन कॉल करून शिट झाले लागली वाट. <clears throat>